मित्रांनो, तुम्हाला सुद्धा नवी मुंबईमध्ये अशी झणझणीत आणि मनाला भावणारी चव चाखायची असेल तर घणसोलीमध्ये रिसेंटली ओपन झालेल्या हॉटेल रानगंधमध्ये तुम्हाला यायलाच हवं. इथे आल्यावर बघतोय तर काय, माझ्यासारखेच नॉनव्हेज प्रेमी इथल्या जेवणावर तुटून पडले होते आणि काही तर बाहेर वेटिंगला सुद्धा थांबले होते. इथल्या वरच्या फ्लोअरला मस्त असा कम्फर्टेबल एसी सेक्शन आहे. इतकी गर्दी बघून आधीच माझी भूक खूप वाढली होती, म्हणून लगेच मी यांची रानगंध स्पेशल मटन चॉप थाळी, स्पेशल लसूण चिकन, खरडा मटन आणि प्रॉन्स मसाला ऑर्डर केला. ह्या थाळीमध्ये तुम्हाला तांबडा रस्सा, अळणी रस्सा, अळणी मटन, मटन चॉप मसाला, वजडी, अंडा करी, सोलकडी, अळणी भात आणि दोन भाकऱ्या मिळतात. बाकी हे झणझणीत मटन आणि गरमागरम भाकरीचं कॉम्बिनेशन म्हणजे विषयच हार्ड असतो. त्यात तांबडा रस्सा आणि अळणी रस्सा अनलिमिटेड प्यायला मिळणं म्हणजे सोने पे सुहागा. इवन हा साजूक तुपातला मऊसूद अळणी भात एकदा खाल तर बाकीचं सगळं विसरून जाल. ह्यांचं हे खरडा मटन आणि ह्या हॉटेल शिवाय कुठेच न मिळणारं हे लसूण चिकन एकदा नक्की ट्राय करा. खरंच सांगतो.